नमस्कार नमस्कार माऊली, श्री स्वामी स्वामी समर्थ. 30 ऑक्टोबर 2025 म्हणजे येत्या गुरुवारी शंकर महाराजांचा प्रकट दिन आहे. त्या त्या निमित्ताने हा व्हिडिओ बनवत आहे. मी 2002च्या दरम्यान पुण्यात होतो. साधारणतः 7.5 वर्ष पुण्यात होतो. खरं मला धनकवडी मठामध्ये कधीही जायची इच्छा म्हणा किंवा काय असं झालं नव्हतं. कारण का मला शंकर महाराजांच्या बद्दलचा संभ्रम किंवा चुकीची माहिती माझ्या मनामध्ये होती की की कसं आहे की म्हणजे एखादा योगी पुरुष किंवा एखादा संन्यासी म्हणजे त्यांनी भगवीच वस्त्र धारण केली पाहिजेत किंवा जनमानसाला जवळ न करता त्यांच्यापर्यंत विशिष्ट डिस्टन्स ठेवून राहिलं पाहिजे अशी धारणा माझी होती. खरं त्या धारणेमुळे मला शंकर महाराज त्या दरम्यान का समजू शकले नाहीत असं आहे. तर मी कोल्हापूरमध्ये राहतो, म्हणजे माझं मूळ गाव कागल, म्हणजे येण्या जाण्याच्या रस्त्यावर, म्हणजे पुण्यातल्या येण्या जाण्याच्या रस्त्यावरतीच धनकवडी लागत होतं. त्यामुळे येता जाता मला शंकर महाराजांचा मठ दिसायचा. त्यावेळेला काही क्षण वाटायचं की त्या मठामध्ये आपण जावं आणि दर्शन घ्यावं. खरं तसं कधीच झालं नाही असं आहे. तर जसजसं मला सद्गुरू ओम स्वामींची ओळख झाली तसतसं मला शंकर महाराज किंवा योगी पुरुष कसे असतात किंवा शंकर महाराज कसे होते त्याची जाणीव होऊ लागली असं आहे. तर माझा एक आणखीन एक महत्त्वाचा अनुभव मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता कसं आहे की शॉर्टमध्ये जास्त प्रमाणात आपण शेअर करू शकत नाही असं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित सगळं माहिती सांगेन. धन्यवाद.